हे मिठू स्वीटी, चल बाबू, मी जाते. चला, बाय बाय, टाटा. मम्मा चालली कामाला. मी तुम्हाला घर दाखवते माझं. मिठू कुठे गेला? हा मम्माचा मिठू बघा कुठे गेला. हा बघा मिठू. आता मिठू घरी जाणार आहे तिच्या. कावळा ओरडतोय भरपूर. जा मिठू, बसा बाबू. शेपू पुढे घे. काऊ माझा ओरडतोय भरपूर आज. कुठे ओरडतोय? अरे काऊ, दिलं ना रे तुला खायला. बघा झाड आहे, पैशाचं झाड आहे माझ्याकडे. हे का पैशाची झाड आहेत. काऊ माझा ओरडते भरपूर. मला कामाला पण जायचं आहे. आईच्या अंगावरून पाण्याचा तांब्या उतरवलेला बघा, अजून तसाच पडलाय माझ्या. ती बंद आहे. मशीन झाली आहे लावून. हे सोना, भांडी कुंडीने घासून झाली आहेत. माऊ जेवून झोपलाय आता. बाहेर भोगुली पण मम्मम खाऊन झालेत. आता मम्माने काय बनवले बघा आज. चपाती बनवले, चपात्या आहेत, भात आहे, कोळंबी बनवले. अरे डबा खुलत नाही. अंड बनवलंय. 3 जण जेवायचे आहेत. आणि हे मम्मम आहे बबूला न्यायला जेवण. काय रे? ए शिटी गप ग, मला इकडून तिकडे जावं ना, मला इथे चढायला नाही भेटत वरती. गप. काऊला मम्मम दिलेलं. हे काय खाल्लं? अंड अंड खाल्लंय. अजून पाहिजे काऊ अंड? ए सोना, काऊने मम्मम, मी आले नव्हते म्हणून ते गेली नव्हती बघा. त्या बुबूने पण मम्मम खाल्लं नाही. चल तिकडे, लय नाटकी करते. उठ, मला उतरू दे इथून. चल चल, मला चावते, मला चावते, मला चावते. हे वाजले किती रे? सोना, मी निघाली आहे, चल. रुद्राक्ष आहेत, शंख आहेत, फुलसुमीचं नारळ आहे आणि हत्ती आहेत, दुर्गा माते. हे बघा आजोबांचा फोटो आहे.
स्वीटी, अगं ए स्वीटे, कशाला नाटकी करतेस तू? कशाला नाटकी करते स्वीटी माझी? माझ्याकडे गुंडा आहे गुंडा, मम्माकडे गुंडा आहे गुंडा. हा बघा गुंडा माऊ आहे हा. माऊ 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 गुंडा माऊ. माऊने मम्मा खाल्ला माझ्या. स्वीटी थोबडा, स्वीटी थोबडा. ए ए ए ए. स्वीटी, पेडिग्री कोणाला पाहिजे? माझ्याकडे पेडिग्री पण आहे. पेडिग्री आहे बघा माझ्याकडे काय काय आहे. हळद, मीठ, मसाला. आई माझ्या असती तर आज तिखट बिकट बनवलं असं लगेच लगेच. बघा कशा सर्व मजेत. कांदा लसूण मसाला आहे माझ्याकडे बघा. कांदा लसूण फोडला वेगळा, चुकीने फोडलाय. पेडिग्री पण आहे स्वीटीची. माऊ बसलाय शांत ना ग बाबू. थांब, आपण माऊला ना. स्वीटी ऐकण्यातली नाही आता. अगं ए. हा, चल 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 चल. अगं ए, थांब ना. आलाय नुसती. उठ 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 उठ. जा खा तू, तू खा इकडे, खा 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 खा. स्वीटी, तो आला. सोना उठ रे. तो ओरडायला लागला, ही ओरडते. मशीन बघ, मी जाते. चल, मम्मा निघाली कामाला. Tata, bye bye. चला, तुला काय झालं ओरडायला रे? नमुने आहेत, एक एक नमुने. मम्मा आता कामाला जाणार आहे. माल पॅकिंग करायचं आहे. बाय बाय, टाटा. हे घे बिस्किट, हा घे. 1 2 3 4 5 6 7. कॅच बघा, स्वीटी बिस्किट कॅच पकडते. ओहो, स्वीटीने बिस्किट कॅच पकडली. चुम. अजून एकदा. 1 2. स्वीटी घ्या लवकर. स्वीटी कॅच पकडते बिस्किट. बाय बाय, टाटा. अजून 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 पकडू, अजून अजून अजून. 1 2 3 4 5. आऊट. स्वीटी आऊट झाली, स्वीटी आऊट झाली. मम्माची स्वीटी आऊट झाली बघा. दे इकडे, दे लवकर, दे पटकन. चल मी जाते, चल. Tata, bye bye. Tata Mithu, Tata Mithu. चला.